नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. आई वडील होणे हे प्रत्येकाचे स्वप्नच असते, परंतु काही कारणास्तव यामध्ये अडथळे निर्माण होतात आणि तेच अडथळे कोणते आहेत आणि ते का होत नाही आहे यासाठी काही टेस्ट करायचे असतात आणि ते दोघांमध्येही करावे लागते. म्हणजे त्या स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही काही टेस्ट कराव्या लागतात. परंतु या व्हिडिओमध्ये स्त्रियांसाठी कोणत्या टेस्ट करायच्या ते मी सांगणार आहे. आता गर्भधारणा राहण्यासाठी बेसिकली पाळी नियमित असणं हे नितांत गरजेचे आहे. म्हणजे काय, त्या त्या महिन्यात ती वेळेवर येणं गरजेचे आहे, परंतु ती का येत नाही आहे यासाठी काही टेस्ट. आता पाळी नियमित येत नसेल तर प्रथम सोनोग्राफी करावी लागते. सोनोग्राफीमधून हे कळतं की पी सी ओ डी आहे का. पी सी ओ डी म्हणजे काय, पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज. ओव्हरीमध्ये कोणत्या प्रकारची सिस्ट नाही आहे ना, हे आपल्याला त्यासाठी पाहावे लागते. दुसरं म्हणजे हॉर्मोनल टेस्ट. हॉर्मोनल जर व्यवस्थित सिक्रेट होत असतील, योग्य वेळेस ते सिक्रेट असतील, योग्य प्रमाणात ते असतील तर पाळी रेग्युलर येते. For example F S H, G N R H, L H यांसारखे हॉर्मोन हे व्यवस्थित योग्य वेळेस सिक्रेट होणं गरजेचे आहे आणि ते सिक्रेट होत नाही आहे म्हणून पाळी नियमित येत नाही. तर ते आपल्याला रक्ताची जर टेस्ट केली, म्हणजे या हॉर्मोनची रक्तातून टेस्ट केली तर आपल्याला कळते की त्यांची पातळी योग्य आहे का. आणि तिसरा म्हणजे ए एम एचची व्हॅल्यू. ए एम एच म्हणजे काय, स्त्रीचा जेव्हा जन्म होतो तेव्हा त्याच्यात बीजांडाची संख्या असते, ती वयोपरत्वे कमी होते आणि म्हणूनच त्यांची संख्या किती आहे हे सुद्धा पाहणं नितांत गरजेचे आहे. या तीन बेसिक टेस्ट आहेत. या टेस्टमधून नाही समजलं तर पुढच्या टेस्ट कराव्या लागतात, परंतु या टेस्ट करणं नितांत गरजेचेच आहे, हे अवश्य करावे. परंतु घाबरून जायचं कारण नाही. या टेस्ट करून आपल्याला अचूक निदान होतं आणि योग्य आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला नक्की गर्भधारणा होईल. धन्यवाद.